मुंबईकरांचा प्रवास जलद आणि सुलभ करण्यासाठी कोस्टल रोडची निर्मिती करण्यात आली आहे. तब्बल 14,000 कोटी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेल्या कोस्टल रोडला आता तडे गेल्याचं समोर आलंय. हाजी अली ते वरळी दरम्यानच्या रोडवर हे तडे गेले, त्यामुळे एकूणच कोस्टल रोडच्या कामाच्या दर्जावर प्रश्न उपस्थित केले जात आहे. आणि इतकंच नाही तर याची पीएमओनंही दखल घेतलेली आहे. पाहूया त्याच संदर्भातला रिपोर्ट.
14,000 कोटींच्या कोस्टल रोडला तडे. हाजी अली ते वरळी कोस्टल रोडला डांबरी ठिगळं. कोस्टल रोडच्या दर्जावरून मुंबईकरांचा संताप. ही दृश्य आहेत जागतिक दर्जाच्या कोस्टल रोडची. जागतिक दर्जाचा एक्सप्रेसवे म्हणून सरकार आणि बीएमसीनं टेंभा मिरवला, पण या रस्त्यावर डांबरी ठिगळं आणि बम्पी राईडनं प्रवासी मात्र त्रस्त झाले. सोशल मीडियावरच्या या व्हिडिओनं कोस्टल रोडच्या कामाच्या दर्जाबाबत अनेक सवाल उपस्थित केले. नेटकऱ्यांनी तर कोस्टल रोडबाबत नाराजी व्यक्त करत टीकेचा भडीमार केलाय. मार्च 2024 रोजी कोस्टल रोडचं लोकार्पण झालं. वेगवान सुलभ प्रवासासाठी रोडची निर्मिती करण्यात आली. या मार्गिकेमुळे दक्षिण मुंबईला थेट उत्तर मुंबईशी जोडलं गेलं. वर्षभरातच हाजी अली ते वरळी दरम्यान रस्त्याला तडे गेले. तडे गेल्यानं बीएमसी कडून डांबरीकरण करण्यात आलं. रस्त्यात अनेक ठिकाणी पॅचवर्क केल्यानं प्रवासात अडथळे येत आहेत. बम्पी राईडमुळे प्रवाशांकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे वरळी सीलिंक पर्यंतचा 10.58 किलोमीटर लांबीचा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा मार्ग अर्थात कोस्टल रोड आता खुला झाला. मात्र हाजी अली ते वरळी दरम्यान रस्त्याला तडे गेल्यानं मुंबईकरांचा अपेक्षाभंग झाला आणि याची पंतप्रधान कार्यालयानं दखल घेत नव्या कोस्टल रोडची अवस्था अशी कशी झाली अशी विचारणा केली. पालिकेवर सुद्धा टीकेचा भडीमार झाल्यानंतर पालिकेनं मात्र व्हायरल झालेले पॅचेस हे खड्डे प्रतिबंधक उपाययोजना म्हणून टाकलेल्या मास्टिक आवरणाचे आहेत आणि पावसाळ्यानंतर या मार्गाचं स्वरूप पूर्ववत केलं जाईल अशी माहिती दिली. यावर माझा कॉन्ट्रॅक्टर जिंकलाय असं म्हणत माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी टीका केली आहे.
माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर जिंकला. संपूर्ण या रोडवर जे तडे गेले आणि त्याला जे पॅच केले त्याचा अर्थ कॉन्ट्रॅक्टर माझा कॉन्ट्रॅक्टर जिंकलाय.
कोस्टल रोडवरचे डांबरी ठिगळं व्हायरल होत असताना मला याबाबतची माहिती नाही असं चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय. सोबतच टेक्निकल बाबी तपासल्या जातील असंही म्हणाले.
मुंबईमध्ये कोस्टल रोडबद्दल काय काय टेक्निकल अडचणी आहेत, त्या ठिकाणी काय दखल घेतली आहे, जरा मला त्याचा आता प्रश्न उत्तर आता देता येणार नाही. तुम्ही मला आता जे आलं असेल त्यातून काय अधिकाऱ्यांनी किंवा तिथले काय टेक्निकल परिस्थिती, समुद्राजवळ असल्यामुळं काय तिथे टेक्निकल बांधकाम काही चुकलं आहे का किंवा काय याचा अभ्यास करावा लागेल.
तर यामध्ये मी स्वतः लक्ष घालेन आणि मनपा आयुक्तांशी बोलेन असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हटलंय.
बिलकुल यामध्ये मी स्वतः लक्ष घालीन आणि मुंबईच्या महापालिका आयुक्तांशी देखील मी स्वतः बोललोय आणि त्यांना या संदर्भात गांभीर्याने घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
कोस्टल रोड बीएमसी आणि सरकारचा महत्वाकांक्षी असा प्रकल्प. मुंबईच्या पश्चिम किनारपट्टीवर 8 लेनचा हा ग्रेड सेपरेटेड एक्सप्रेसवे. मार्च 2024 मध्ये कोस्टल रोडचा पहिला टप्पा खुला झाला आणि मुंबईकरांना प्रचंड आनंद झाला. मात्र वर्षभरातच रस्त्याच्या या स्थितीनं मुंबईकरांचा हिरमोड झाला. खरं तर मुंबईकरांच्या कराच्या पैशानं मोठमोठे प्रकल्प उभारले जातात, मात्र त्याच्या दर्जाचं काय असा प्रश्न या निमित्तानं उभा राहतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.